नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपली दुसरी रेसिपी तयार होत आहे, सफरचंदाची खीर. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. एक पहिले म्हणजे सफरचंद मेन, दूध, साखर, काजू, बदाम, तूप आणि वेलची जायफळ पूड. आता आपल्याला सफरचंद किसून घ्यायचं आहे. चला आता आपण ठेवलं गॅसवर पातेलं खीर करण्यासाठी. त्याच्यात आता दोन चमचे आपण साजूक तूप घालणार आहोत आणि किसलेलं सफरचंद आपण त्याच्यावर टाकायचं. अगदी बारीक किसायचं, तिथे तोंडात येत नाही. सफरचंद टाकल्यानंतर एकदम व्यवस्थित त्याला लालसरपणा येईपर्यंत घाटून घ्यायचंय, म्हणजे आपल्या खिरीची टेस्ट एकदम व्यवस्थित येईल. कारण आपण त्याला तुपामध्ये सवतळून जेवढं घेऊ तेवढं तो टेस्टला वाढेल, आंबटपणा कमी होईल. त्यामुळे त्याला छान परतून घ्यायचं आहे, घाई न करता सुंदर असं परतायचं आहे. पहा अशाप्रमाणे तो थोडासा लालसर होतो आणि तो आता झालेला आहे. सफरचंदाचा आंबटपणा घालवायचा असेल तर आपल्याला सवतळून चांगलंच घ्यावं लागेल. आता थोडंसं लालसर झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्सची थोडी पावडर टाकून देऊया, कारण तीही मस्त तुपामध्ये सवतळली जाईल. आता बघा पुन्हा आपण सगळं एकजीव करून घेऊया. आता आपला सफरचंद तयार आहे, पण आपल्याला ड्रायफ्रूट्सला थोडासा क्रंचीनेस येण्यासाठी आपण हे पुन्हा घाटून घेत आहोत. आता आपण एक सफरचंद आहे म्हणून आपण अर्धा लिटर दूध घालतोय, कारण जास्त घट्ट सफरचंदाची आपल्याला खीर चालणार नाही. पुन्हा आपण सगळी एकजीव हलवून घेऊया मस्त, तिला उकळी येऊ द्या जरा. अगदी सुंदर होते ही खीर, नक्की करून पहा. आणि आता गणपतीचा टाईम आहे, पाच दिवस पाच स्वीट्स काही ना काहीतरी करावे लागतात. हे आगळं वेगळं छान वाटेल बाप्पाला नैवेद्याला. खूप फळं जमतात, त्या फळांचं काय करायचं, मग सुंदर अशी खीर होईल. तुम्हीही खाऊ शकता, देव बाप्पाही खाईल. बघा पाच दिवस पाच गोड स्वीट्स द्यावेच लागतात बाप्पाला नैवेद्यामध्ये. तरी छान अशी मी रेसिपी तुम्हाला दाखवली आहे, तुम्ही नक्की करून पहा. आता आपण ह्याच्यामध्ये हे दूध पूर्ण मिळून घेतलं, पण आता मेन आपला जिन्नस आपण साखर घालणार आहोत. तर आता ही आपल्या गोडीवर अवलंबून आहे, सफरचंदाच्या आंबटपणावर किंवा आपल्याला किती गोड आवडतं. काही लोकांना खूप कमी गोड आवडतं, काही लोकांना खूप जास्त गोड आवडतं. तर माझ्या हिशोबाने मी पाच चमचे साखर इथे घालते.
पाच, कारण मला कमी गोड आवडतं म्हणून मी थोडं कमी गोड केलं आहे, पण तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, असं काही नाही. आणि इतकी सुंदर अशी होते ना ही खीर की तुम्हाला खरंच मनापासून आवडेल. पहा आता ते ड्रायफ्रूट्स, ते ॲपल सगळं एकजीव झालं आहे आणि दूधही मस्त त्याच्यामध्ये मेल्ट होत आहे. थोडं थोडं करून आपण त्याला हलवून हलवून घ्यायची आहे, छान होणार. बघा शेवटला एवढी उकळी येऊन द्यायची मस्त तिला. तुम्ही जितकी आटवाल तितकी ती छान होणार, पण आटवण्याचा काहीच हे नाही आहे, कारण का ती मग घट्ट झाल्यावर चांगली नाही लागणार. तिचं हेच टेक्स्चर अगदी परफेक्ट आहे बघा, असंच्या असंच झालं पाहिजे. आता आपण थोडी वेलची पूड ह्याच्यावर घालणार आहोत आणि आपली खीर आता रेडी. आता आपण हिला सर्व करून घेऊया. आता तुम्हाला किती पाहिजे, पातळ जाड हे तुमच्यावर आहे. मला एवढंच टेक्स्चर आवडतं म्हणून मी एवढंच ठेवलेलं आहे. चला आता आपण त्याच्यावर ड्रायफ्रूट्सने स-, सजवूया त्याला. ऑप्शनल आहे, तुम्ही टाका, पण छान लागतील, खरंच टाकून पहा. चला आपली खीर आता तयार झाली आहे. बघा लहान मुलं फळं खात नाही, फ्रुट्स खात नाही, आपण सॅलड वगैरे खूप बनवतो, पण हे नवीन प्रकारची काहीतरी एक खीर बनवली आहे. अगदी मुलांना आवडेल अशी, मोठ्या माणसांना आवडेल अशी. खरंच खाऊन बघा, ॲपलही पोटात जाईल आणि खीरही छान स्वाद भेटेल. ठीक, उपवासासाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अगदी सुंदर अशी खीर बनली आहे, नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.